मनुष्य जीवनात फिटनेस फार महत्त्वाचा असून शिर्डीतील निमगाव शिवारातील देशमुख चारीवर खास महिलांसाठी अत्याधुनिक जिम्सची उभारणी करण्यात आली आहे. शहरात पुरुषांसाठी अनेक जिम्स असून महिलांसाठीच्या ह्या जिम्सचा शुभारंभ बॉडी बिल्डिंग क्षेत्रात साईनगरीचे नाव जगात गाजवणारे किरण पाटील यांच्या मातोश्रींच्या हस्ते करण्यात आलाय. खास गृहिणी आणि नोकरी करणाऱ्या स्त्रियांसाठी ही जिम असून स्वतंत्र उभारणी करण्यात आली आहे. फिट आणि फाईन हा संकल्प घेऊन किंग्ज फिटनेसने या जिमची निर्मिती केली असल्याचे जिमचे संचालक धनंजय पाटील यांनी यावेळी सांगितलंय.
आज नवीन वर्षाची सुरुवात म्हणून किंग जिमने स्वतंत्र महिलांकरता जिम ओपनिंग केलेले आहे. आज त्याचा संध्याकाळी शुभारंभ झालेला आहे व तसंच संक्रांतीनिमित्त महिलांचाही हळदीकुंकाचा कार्यक्रम झाला आहे. सर्व महिला इथं येऊन लेडीज जिम आज शिर्डीमध्ये राहता तालुक्यामध्ये पहिली किंग जिमनी लेडीज जिम काढलेली आहे. तरी सर्व राहता तालुक्यातील सर्व महिलांना माझी विनंती आहे, एकदा आपण जिमवर भेट देऊन आपल्याला आपल्या शिर्डी परिसरात भरपूर जिम झालेल्या आहेत, पण लेडीज जिम कुठेही नव्हती, तर आम्ही किंग जिमच्या माध्यमातून लेडीज जिम ही सुरुवात करण्यात आज आलेली आहे. धन्यवाद.
गेल्या पाच वर्षापासून किंग्ज फिटनेस आणि जिम पुरुषांसाठी व्यायामशाळा चालवत आहे. राज्यस्तरीय स्तरावर अनेक बॉडी बिल्डर्स या जिमने दिले असून आता महिलांसाठी जिमची सुरुवात केली आहे. यामुळे ग्रामीण भागातील महिलांना एक सुवर्ण संधीच उपलब्ध झाली आहे. जिम शुभारंभ प्रसंगी उपस्थित महिला भगिनींना संचालिका आरती पाटील यांनी हळदी कुंकू देऊन फिटनेस बरोबरच महाराष्ट्रीय संस्कृतीचा वारसा जपण्याचा अनोखा उपक्रम राबवलाय. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, निमगाव.